काश्मीर टू कन्याकुमारी ज्यांची सत्ता आहे त्यांना हे षडयंत्र करण्याशिवाय दुसरा काही मार्गच नव्हता. तर ते खरं बोलले, ह्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानते. माझे एकच या सगळ्याला उत्तर आहे, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. पवारांच्या घरातली कुठली सासू लढली आहे? माझ्या आईला तर फोटो काढलेला पण आवडत नाही. माझ्या आईने एवढं आयुष्य प्रायव्हेटली जगली आहे आणि सन्मानाने जगली आहे.
माझं असं म्हणणं आहे की वाढलेल्या जबाबदारीसोबत आव्हानही वाढलंय असं तुम्हाला वाटत नाही का? कारण यावेळी तुमच्या घरातून थेट लढत.
मला वाटतं माझ्यासाठी, मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगते की माझ्यासाठी वैयक्तिक लढाई कुणाशीच नाही आहे. माझी लढाई वैचारिक आहे, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात आहे आणि त्याच्यामुळे समोर कोण लढतंय त्याचा मी फारसा विचार करत नाही, कारण काही वैयक्तिक नाहीच आहे माझ्यासाठी. त्याच्यामुळे आणि तुम्ही माझी सगळी भाषणं गेल्या 18 वर्षाची पार्लमेंटमध्ये काढून बघा, मी कधीच कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही आणि माझ्यावर झालेले संस्कारच नाही आहे. त्याच्यामुळे मी संविधानाच्या चौकटीत राहून मायबाप जनतेच्या हिताचीच भाषणं आणि त्यांच्यासाठीच लढले.
ताई, फडणवीस खरं तर त्यांना बारामतीची निवडणूक आहे. पवार घराणे, अजित पवार किंवा सुनेत्रा पवार निवडणुकीत उतरल्याशिवाय चुरशीची होणार नव्हती, त्यामुळे पवार कुटुंबाचं असं वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं आणि शरद पवार सुद्धा त्यावेळी आमच्यासोबत येणार होते, पण त्यांनी ऐन वेळेला दगा फटका केला.
म्हणजे मी माननीय देवेंद्रजींचे मनपूर्वक आभार मानते की ते एक गोष्ट कबूल करतात की शरद पवारांना किंवा आमच्या कुणाही विरोधात काश्मीर टू कन्याकुमारी ज्यांची सत्ता आहे त्यांना हे षडयंत्र करण्याशिवाय दुसरा काही मार्गच नव्हता. तर ते खरं बोलले, ह्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानते. आणि सातत्याने चंद्रकांत दादा एकच गोष्ट म्हणतात की आम्हाला आदरणीय शरद पवारांना संपवायचंय. त्यामुळे ही लढाई फक्त एका विचाराला, या राज्याची अभिमान असणाऱ्या आणि देशामध्ये या नेत्याकडे एका विश्वासाच्या नात्याने बघितलं जातं असं जे नाव गेले 6 दशक महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात राहिले, असं शरद पवारांच्या आणि महाराष्ट्राच्या विरोधात हे षडयंत्र दुर्दैव आहे. हे सातत्याने बोलतात एक, पण शेवटी त्यांच्या मनातली आणि पोटातली गोष्ट बाहेर आली.
यावेळी पहिल्यांदाच असं झालंय, यावेळी पहिल्यांदा असं झालंय की साहेबांना, तुम्हाला आणि इतकंच नाही तर अगदी महायुतीचे उमेदवार असलेल्या सुनेत्रा पवारांचे पती उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामतीमध्ये अडकून राहावं लागतं.
बारामतीमध्ये 10 वर्ष
शरद पवार बारामतीत कुठे अडकले? ते राज्याच्या दौऱ्यावर आहेतच ना.
बऱ्यापैकी पवार साहेबांचे जे दौरे बारामती किंवा भेटीगाठी चालल्या, सभा घेतात, मेळावे घेतात, यातलं असं लक्षात
तुम्ही दौरा बघा ना त्यांचा. Let's go by data, data by evidence.
काही दादा का
फडणवीस असं म्हणते की पुत्रप्रेमामुळे एकनाथ शिंदेना अडचणीत आणण्याचा डाव मातोश्रीकडून केला जाणार होता. तर त्यांनी असं म्हटलंय की 2019ला शरद पवार हे आमच्या सोबत येणार होते, तर ऐन वेळेला त्यांनी त्यांचा निर्णय बदलला.
तुम्हाला पण ही टेप ऐकून कंटाळा नाही आला. वास्तव काय? आरोप करायचे पळून जायचं, आरोप करायचे पळून जायचं. शेवटी आज कोण कुठे उभं आहे याला जास्त रेलेव्हन्स राहतो ना. आणि सातत्याने ते तेच बोलत राहतात. माझं म्हणणं आहे, इलेक्शन शरद पवारांचं आहे का देशाच्या विकासाचं आहे? त्यांना शरद पवारांशिवाय दुसरं काही दिसतच नाही. आणि मला असं वाटतं एक गोष्ट आपण मान्य केलीच पाहिजे की गेले 10 दशकं पवार साहेबांवर टीका केली की हेडलाईन होते, याचा अर्थ की तेच नाणं 6 दशकं टिकतंय ना महाराष्ट्रामध्ये. आणि शेवटी बघा, शेवटी आंब्याच्या झाडाला
ताई, हिंदी में जानना चाहेंगे.
अजित पवार म्हणतात की 15 वर्ष काही विकास केला.
ताई, आज
काल अजित पवार भाषणात असं म्हणाले की तुम्हाला जे पाहिजे ते मी देतो, फक्त आमचं बटन कचाकच दाबा. त्यावरून टीका झाली. आता सर्वसार्व केली जाते की ग्रामीण भाषेत बोलतो.
आचारसंहितेचा भंग झाला असं वाटतं.
गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी होती.
म्हणजे पाहिजे तेवढा निधी.
माझं एकच या सगळ्याला उत्तर आहे, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
ताई, ताई,
दादा असं म्हटलं की 10 वर्ष झाले निधी कोणत्याही प्रकारचा बारामतीमध्ये आणला नाही त्या खासदारांनी, त्यामुळे आता आमच्या विचाराचा जो खासदार आहे तो.
आमचा कॅन्डिडेट निवडून द्या आता यापुढे मुश्किल.
कदाचित त्यांनी माझा कार्य अहवाल मराठीतला जो आहे तो वाचला नसावा. मी आजच माझा कार्य अहवाल त्यांना पाठवून देईन आणि माझा विश्वास आहे की माझा कार्य अहवाल त्यांना वाचायला थोडासा जरी त्यांनी वेळ काढला आणि सगळा वाचला तर उद्या सकाळी मेरिटवर ते मलाच मतदान करतील.
सुनेत्रा वहिनी बोलताना असंही म्हणाल्या परवा की आता जे काही संबंध आमच्यामध्ये बिघडलेले आहेत ते निवडणुकीनंतर सुधारून सुद्धा शकत आहे होईल.
एकतर माझे कुणाशीच कधीच नाती बिघडत नाही. म्हणजे फार भारतीय जनता पक्षामध्ये मला असं वाटतं विरोधी पक्षातले सगळ्यात जास्ती वैयक्तिक चांगले संबंध कोणी जपले असतील तर ते आदरणीय पवार साहेबांनी आणि मी. त्याच्यामुळे आमचं इलेक्शनचं आणि वैयक्तिक नात्यांचा आमचा कधीच काही संबंध नव्हता.
पवार साहेबांचे उदाहरण दादा म्हणाले की एवढे वयस्कर आहेत, साहेबांनी असं बोललं ऐकल्यानंतर तळपायाच्या मस्तकात गेले 40 वर्ष कधी सूरज मांडला, लेक कधी मांडला.
मला असं वाटतं याच्यावर खूप चर्चा झाली आहे. पवार साहेब स्वतः म्हणले की त्यांना मिसकोट केलं. किंवा अजून काय बोलायचं, जरा
ताई,
नाही पण नाही, दादांचं एवढंच म्हणणं आहे की आता 4 दिवस सासूचे, आता 4 दिवस सुनेचे, सुनेला निवडून द्यावं बारामतीकरांनी.
दुष्काळावर प्रश्न विचारा ना. या देशामध्ये हो, पण कुठली सासू लढली? पवारांच्या घरातली कुठली सासू लढली?
तर त्यांनी
माझ्या आईला तर फोटो काढलेला पण आवडत नाही. माझ्या आईने एवढं आयुष्य प्रायव्हेटली जगली आहे आणि सन्मानाने जगली आहे माझी आई. त्याच्यामुळे सासू माझा तरी माहितीप्रमाणे माझ्या म्हणजे आशा काकी असतील, सुमती काकी असतील, भारती काकी असतील, आमच्या सगळ्यात मोठ्या काकी असतील, माझी स्वतःची आई असेल, आमच्या कुठल्याही काक्या माझी म्हणजे मोठ्या काकींपासून भारती काकींपर्यंत कुठल्याही आमच्या घरातली सासू ही कधीच राजकारणात आली नाही. त्यांचे फोटोही तुम्हाला कुठे दिसणार नाही, कारण का त्या सगळ्यांनी खूप प्रायव्हेट लाईफ जगलेला आहे आणि त्या प्रायव्हेट लाईफ त्यांनी आयुष्यात तो त्यांचा चॉईस होता, तो त्यांचा निर्णय होता.
पण प्रचारात दिसले आणि
नाही ते फक्त
महत्वाचं, तुम्ही म्हणता
प्रश्न विचारा.
म्हणी त्यांनी वापरली.
वारंवार बारामतीचं विकास मॉडेल समोर केलं जातं, तर तुम्ही पण म्हणता की सुनेत्रा पवार पण हेच म्हणतात त्यांनी बारामतीचा विकास केला. मुद्दा हा आहे की आता बारामती शहरापुरता हा विषय वर्णित नाहीये, कारण बारामती लोकसभेसाठी तुम्ही दोघे निघता आहात. अशा वेळी पुरंदर सारखा तालुका असेल, बाजूला इंदापूर असेल, अगदी बारामती शहराच्या बाजूला जवळपास 30 ते 32 गावं जिथे आता पाण्याची वानवा आहे. मग 15 वर्ष खासदार तुम्ही राहिलेला आहात, त्या आता निवडणुकीत उतरल्यात, त्या व्हिजन देत आहेत, पण असं असताना सुद्धा दुष्काळजन्य परिस्थिती आहे. इरिगेशनचे प्रोजेक्ट जे वेळेत मार्गी लागणं आवश्यक होतं, त्या गोष्टींमध्ये कमतरता झाली असं वाटतं.
35 वर्ष सगळ्या भागात आमदार कोण आहे? 18 वर्ष पालकमंत्री कोण राहिलेले? सगळ्यांची जबाबदारी असते. 18 वर्ष पालकमंत्री, 35 वर्ष आमदार, असे अनेक लोक राहिलेले आहेत ना. आणि आम्ही सगळ्यांनी तेव्हा पक्ष एकच होता ना, टीम वर्क म्हणून आम्ही काम करायचो.